नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. मी अनुज कृष्णा स्वागत करतो तुमचं आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज तो नदीवर बैल धुण्यासाठी बघत राहा आपला पोळा स्पेशल ब्लॉग. तर कसे आहेत मागलचे खोंड, नक्की कमेंट करा.
तर मंडळी, आज बैलपोळा हा शेतकऱ्यांचा महत्त्वाचा सण आणि अगदी शेतकऱ्यांचा काळजाचा विषय म्हणजे बैलपोळा. त्यामुळे आम्ही आलो नदीवर बैल धुण्यासाठी. तर ही आहे आमच्या गावची नदी. तर मंडळी, गावातील बराचसा तरुण वर्ग कामासाठी आणि नोकरीसाठी मोठ्या शहरामध्ये मुंबई, पुणेसारख्या ठिकाणी गेलेला असतो, पण बैलपोळ्याला तो गावात हजर राहतोच. बैलपोळा या सणाने गावाशी एक नाळ जोडून ठेवलेली आहे. आम्ही बैलांना नदीवर धुवून स्वच्छ केले आणि दुसरे पण बैल धुण्यासाठी मदत केली आणि निघालो. आज बैलपोळ्याच्या दिवशी शेतकऱ्यांचा एक उत्साह त्यांच्यामध्ये बघायला भेटतो. बैल धुवून झाल्याच्या नंतर बैलांना अशा प्रकारे रंगरंगोटी केली जाते. त्यानंतर त्यांना सजवून गावच्या वेशीत त्यांचं लग्न लावण्यासाठी त्यांना आणलं जातं. शेतकऱ्यांना वर्षभर साथ देणाऱ्या बैलांचा आज कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा महत्त्वाचा सण आहे. आपल्या कृषीप्रधान भारताची संस्कृती आणि आजच्या आधुनिकीकरणाच्या जीवनात बैलांचं अस्तित्व अगदी अलगदपणे टिकवून ठेवलं आहे ते या बैलपोळा या सणाने. तर मंडळी, तुम्हाला हा बैलपोळ्याचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून जरूर कळवा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.